हॅलो,
हां, श्री स्वामी समर्थ दादा. बोला.
श्री स्वामी समर्थ.
बोला, बोला.
आपला तीन वर्षापूर्वीचा व्हिडिओ पाहिला,
हो का? कुठला?
यतीगंधबद्दल एका ताईने अनुभव शेअर केला होता.
हां, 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 हां.
आणि आता येत्या एकवीस तारखेला ठाण्यामध्ये यतीगंधचं पारायण आहे, सामूहिक पारायण.
हं.
हां, तर म्हणजे रात्री तो म्हणजे अचानक माझ्या डोळ्यासमोर आला आणि मी पाहिला, म्हटलं ताईंच्या चॅनलवर तर ऑलरेडी यतीगंधाबद्दल माहिती दिलेली आहे आणि यतीगंधाचे खूप चांगले रिझल्ट आहेत.
हं, हं, हं. हो, हो. हो, हो, हो.
ज्या ज्या भक्तांची कामं होत नाही, अडलेली कामं आहेत किंवा काही अडचणी आहेत,
हां, हां, हां.
तर आपण ताई कसं आहे ना, सामूहिक पारायणाला जेव्हा बसतो ना तेव्हा आपण एकटं घरामध्ये पारायण करतो ते वेगळं असतं.
हां. आणि याच्यातला रिझल्ट जास्त चांगला असतो.
जास्त हे कसं सगळ्यांचे व्हायब्रेशन, पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, ही सगळ्यांना मिळून ती आपल्याला म्हणजे म्हणतो ना आपण एकत्र राहिल्यामुळे कसं होतं, एक एकीचं बळ म्हणा किंवा एकत्र आल्याची एनर्जी वेगळी असते.
हो, हो, हो. सगळ्यांना मिळते ती. हो, हो. हो, हो, हो.
तर आपल्या ह्याच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ज्या भक्तांना या पारायणासाठी यायची इच्छा असेल, यायचं असेल तर मी आपल्या चॅनलवर मी तुम्हाला व्हॉट्सअप केला बघा मेसेज, आणि त्या ह्याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पण आहे, पूर्ण ॲड्रेस वगैरे आहे.
हां. अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर ॲड्रेस तुम्हाला मी थोडक्यात सांगतो कुठे आहे ते, म्हणजे सगळ्यांच्या दोन लक्षात येईल.
हां, हां. हां, हां.
एक मिनिट ताई,
हो, हो, हो.
तुम्हाला पाठवलं होतं मी. तर ज्या भक्तांना यायचं आहे ते त्या ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात.
हां. बरं, बरं. हां, हां.
हां, एकच मिनिट. ॲड्रेस आहे आणि त्याची सकाळी वेळ आहे आठ ते अकरा, म्हणजे आठ वाजता ते कार्यक्रम चालू होईल.
अच्छा, अच्छा. हां.
संत हां संत ज्ञानेश्वर पथ, ठाणे पश्चिम, टी एम सी मुख्यालयाच्या मागे.
हां. अरे वाह! म्हणजे जवळ आहे स्टेशनपासून.
हां, आणि ठाणे पाचपाखाडी.
अच्छा, हां.
हां, ठाणे पाचपाखाडी.
पाचपाखाडीचा एरिया आहे का तो?
हो, पाचपाखाडीचा एरिया तो, म्हणजे संत ज्ञानेश्वर.
अच्छा, आणि महानगरपालिकेच्या मागे.
हां, परत एकदा सांगतो तुम्हाला, संत ज्ञानेश्वर पथ, ठाणे पश्चिम, टी एम सी मुख्यालयाच्या मागे, ठाणे पाचपाखाडी.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्याच्यामध्ये जर कोणाला नंबर पाहिजे असेल तर तुम्हाला तो ॲड्रेस पाठवतो, अभिषेक दादांचा नंबर आहे त्याच्यामध्ये आणि माझाही नंबर आहे.
हां, हां.
तर कोणाला माहिती हवी असेल तर तुम्ही माझा नंबर देऊ शकता, म्हणजे कोणाला चौकशी करायची असेल, माहिती हवी असेल.
हो, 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 हो. मी हा व्हिडिओ लगेच शेअर करते.
ठीक आहे. हां, चालेल.
हां.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ दादा.